ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन, वीर सावित्रीबाई मानाचा मुजरा, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान बिरसा मुंडा यांना सर्वांना अभिवंदन करून व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथी आणि या ठिकाणी ज्या ज्या सर्वांनी सहभाग घेतलेले असे सर्व या या कार्यक्रमासाठी ज्याचा ज्याचा सहभाग लागलेले असे सर्व घटक आणि इथे विशेष करून आपणा तुम्हा सर्वांच्या सहकार्याने किंवा सहभागाने हा कार्यक्रम होऊच शकत नाही असे सर्व आमचे विद्यार्थी मित्र आणि सर्व येथील पालकवर्ग उपस्थित आहेत. या ठिकाणी मी सर्वप्रथम या IT genius computer education वाडा यांच्या वतीने आणि या ठिकाणी क्रांतिज्योत बौद्धिक समाज यांच्या सामायिक एकत्रित हा कार्यक्रम इथं सोहळा संपन्न झालेला आहे. त्या वतीने मी या ठिकाणी सर्वप्रथम जोरदार टाळ्या आपल्या सरांसाठी, कल्पेश ठाणगे सरांसाठी जोरदार टाळ्या, ज्यांनी पूर्ण वर्षभर जी मेहनत घेतलेली आहे, त्यांनी एक ग्रुप जॉईन केलेला आहे आणि त्या ग्रुपला आम्ही सतत बघत असतो. त्यांची जे कामाची कळकळ, त्यांची जी टीम वर्क, त्या टीम वर्कचं जे सजेशन असतंय आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम सोहळा संपन्न केलेला आहे. आणि आपल्याला स्पर्धा परीक्षा ही नेमकी काय असते हे तुम्हाला अजून थोडे मोठे झाल्यानंतर, 10वी 12वी नंतर जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा प्रत्यक्ष देणार, कोणी तलाठीची परीक्षा देणार, कोणी ग्रामसेवकची परीक्षा देणार, अजून ज्या स्पर्धा आहेत त्याच्यात तुम्ही प्रत्यक्ष उतरणार, तेव्हा तुम्हाला समजेल की हे व्यासपीठ किंवा ही जे आपल्याला या स्पर्धा या ठिकाणी घडवून आणलेली आहे. तर आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी या स्पर्धेचा हा मूल पाया आहे की आपण या स्पर्धेत उतरलोय. जी स्पर्धा असते, स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षेचं नेमकी प्रश्नपत्रिका कशी असते याचा परिपूर्ण ज्ञान तुम्हाला या पायामधून, मूलभूत पायामधून तुम्हाला मिळणार आहे. सर्वप्रथम मी सर्व टीमला धन्यवाद देतो. आपण कुठल्याही प्रकारचं नियोजनामध्ये किंवा या टायमिंग वेळापत्रामध्ये, म्हणजे जे टायमिंग टू टायमिंग जो कार्यक्रमाचं तुम्ही नियोजन बसवलेलं त्या टायमिंगमध्ये आपण हे सर्व कार्यक्रम घडत आणत आहात, शिस्तीने ते सुद्धा आणत आहात. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता आपण हे सगळं सामाजिक काम या शैक्षणिक क्षेत्रात आपण एक चांगला बदल घडावा या पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर पुढे तुम्ही अजून भरारी उभारी घेणार आहे ही संस्था आपली. तर मी तुम्हाला माझ्या पंचायत समितीच्या वतीने आणि पंचायत समितीच्या गणाच्या वतीने जी जी मदत लागेल, याच्यानंतर गट शिक्षण अधिकारी आमच्या गशीना सुद्धा आणि योगेशजी गव्हा आहेत. आम्ही सर्व पंचायत समितीची टीमवर्क जी आहे ती तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. जी जी मदत तुम्हाला पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडनं लागेल ती मदत आम्ही तुम्हाला निस्वार्थ प्रमाणे आणि सगळे टीमवर्क आमचं जे सदस्य मंडळी आहेत ती सर्व तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, एवढंच मी तुम्हाला बोलतो आणि तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. आणि मला 2 मिनिट बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.